घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या सत्तावीस मेच्या जबरदस्त भागामध्ये जानकीला विश्वासात घेत ऋषिकेशने जबरदस्त प्लॅन करत ऐश्वर्या आणि ती ज्योतिका या दोघींची भांडेफोड केलेली आहे. बरोबर सगळं खरं सांग, नाहीतर तुलाच आता जेलमध्ये टाकतो असं म्हणत ऋषिकेशने पोलीसच्या वेशामध्ये येत जानकीच्या मदतीने बरोबर ज्योतिकाला कसं अडकवलंय, ऐश्वर्याची भांडेफोड कशी झाले. इकडे जानकी आणि आता दोघीजणी आलेल्या असतात. शर्वरी आणि जानकी ज्या वेळेला त्या ज्योतिकाकडे येतात त्यावेळेला ज्योतिकाला शर्वरी सांगायला लागते, हे बघ ज्योतिका, तू आम्ही आलेलो आहोत. ज्योतिका चिडते, इतका वेळ काय करताय, मी किती वेळ इथे उभी आहे. यावरती शर्वरी म्हणते, अगं मग बसायचंच ना, तू इतका वेळ उभी का राहिलीस बरं? अगं तू प्रेग्नेंट आहेस, जास्त वेळ उभं राहणं तुला काही आवश्यक नाही आहे. यावरती ती म्हणते, ठीक आहे, पैसे आणलेत, द्या पैसे द्या. शर्वरीला आता इकडे पैसे द्यायची घाई झालेली असते, पण जानकी सांगते, पैसे तर आम्ही आणलेत पण तुला आम्ही पैसे देणार नाही. यावरती ज्योतिका चिडते आणि का का तुम्ही मला पैसे देणार नाही? यावरती जानकी म्हणते, कसं आहे ना, तू प्रेग्नेंट आहेस, तू कोणत्या डॉक्टरांकडे जातेस, तुझे प्रेग्नन्सीचे रिपोर्ट काय आहेत, हे जोपर्यंत सत्य आम्हाला समजत नाही आहे तोपर्यंत आम्ही तुला पैसे कसे द्यायचे? यावरती ज्योतिका म्हणते, अच्छा म्हणजे तुमचा माझ्यावरती विश्वास राहिलेला नाही आहे का? तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवायला तयार नाही आहात का? जर तुमचा माझ्यावरती विश्वास नसेल तर? यावरती शर्वरी म्हणते, अगं असं काय करतेस, आमचा तुझ्यावरती पूर्णपणे विश्वास आहे वहिनी. वहिनी तू काय बोलती आहेस? यावरती जानकी म्हणते, इथे प्रश्न विश्वासाचा नाहीच आहे, तू प्रेग्नेंट आहेस ना, मग कोणत्या तरी डॉक्टरांच्या इथे आता तुझी तपासणी चालू असेलच ना, कोणते तरी डॉक्टर असतील ना की जे तुला तपासत असतील. अगं प्रेग्नन्सीमध्ये तपासणी करणं गरजेचं असतं. शर्वरी म्हणते, हो हे जानकी वहिनी बरोबर बोलली, बाळ बरोबर आहे की नाही यासाठी तपासणी करायला नको का? जानकी म्हणते, सोनोग्राफी, बाकी सगळे रिपोर्ट, हे सगळे रिपोर्ट तू काढले असशील ना? यावरती ती म्हणते, हो काढलेत की. जानकी म्हणते, मग ज्या वेळेला तू हे रिपोर्ट दाखवशील ना आम्हाला त्याच वेळेला तुला आता हे पैसे मिळतील. या हातात रिपोर्ट ठेव आणि त्या हातात पैसे दे. असं म्हटल्यावरती आता इकडे ती सांगते, अच्छा म्हणजे तुम्ही माझ्यावरती अविश्वास दाखवताय, तर तुम्हाला वाटते मी खोटं बोलते, तर ठीक आहे मग नका करू तुम्ही हे सगळं. तुम्ही म्हटला होतात की माझं बाळ मी तुम्हाला देणार आणि बाळ तुम्हाला दिल्यावरती मग आता तुम्ही ताबडतोब माझी काळजी घेणार असंच ठरलं होतं ना? जानकी म्हणते, हो ठरलं होतं, पण बाळ सुखरूप आहे की नाही, त्याची सोनोग्राफी केल्यावरती त्याचं व्यवस्थित चाललंय की नाही हे जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत पुढचं डील कसं करायचं? आम्हाला डॉक्टरांचे रिपोर्ट दाखव. असं म्हटल्यावरती या हातात रिपोर्ट आणि त्या हातात पैसे म्हटल्यावरती ती गडबडते आणि ठीक आहे मी माझ्या डॉक्टरांना कॉल करून विचारते, ते मला कधीपर्यंत ते रिपोर्ट देतील, मग मी तुम्हाला ते रिपोर्ट देण्याचा प्रयत्न करते, मला माझ्या डॉक्टरांशी बोलून घेऊ दे. असं म्हणत ज्योतिका खूपच पॅनिक होते. आणि डॉक्टर म्हणजे कोण, तर डॉक्टर म्हणजे ही ऐश्वर्या.
आणि ऐश्वर्याला या सगळ्यामध्ये आता इकडे फोन लावण्यासाठी ती निघते. यावरती शर्वरी म्हणते, वहिनी तू जरा जास्तच केलंस का? म्हणजे उगाचच या सगळ्यामध्ये आता ती जर का चिडली आणि तिने आता जर का आपल्याला बाळ देण्यास नकार दिला तर? जानकी म्हणते, तुम्ही काळजी करू नका, सगळं काही ठीक होणार आहे, असं काही होणार नाही. पण मला तिच्यावरती पूर्णपणे विश्वासच नाहीये. ती आता किती खोटं किती खरं बोलते हे काही मला कळत नाहीये, म्हणून तिची टेस्ट घेणं गरजेचं आहे. रिपोर्ट पाहिल्याशिवाय बाळाचं सत्यसुद्धा नीट समोर येऊ शकत नाहीये ना, आणि त्याच कारणासाठी आपल्याला हे सगळं करावंच लागणार आहे. शर्वरी वंश तुम्ही थांबा. हे सगळं चालू असताना ऋषिकेश तिकडे यांचा पाठलाग करत पोहोचलेला असतो आणि कोण आहे ही बाई? जानकी या बाईसोबत काय बोलत होती आणि शरू बाई आणि जानकी यांचा काय संबंध आहे? आता ऋषिकेशला काहीच कळत नसतं. इकडे तोपर्यंत नानासाहेब आणि आता सुमित्रा हे दोघं जण आपल्या रूममध्ये असतात आणि आता इकडे सुमित्रा नानासाहेबांना चहा घेऊन येते. त्याच वेळेला इकडे तोपर्यंत मालती आणि विक्रांत आलेले असतात. मालती आणि विक्रांत तिकडे आल्यावरती मालती सांगते, काही नाही, आम्ही दोघं जण देवळामध्ये गेलो होतो, तर म्हटलं शर्वरी चेकअपसाठी गेलेली आहे. शर्वरी जोपर्यंत इकडे येते तोपर्यंत आपण तुमच्याशी बोलून घेऊया. ते म्हणजे आता तिच्या चोर ओटीबद्दलचा, म्हणजे ते लोक येतील तेव्हा छानपैकी त्यांना आपण सरप्राईज देऊ शकू त्यांच्या चोरोटीच्या कार्यक्रमाबद्दल सांगून. यावरती मग आता इकडे सांगायला लागते लगेचच सुमित्रा, हो अगदी तुम्ही माझ्या मनातलीच गोष्ट बोललात. खरं सांगू तर या सगळ्यामध्ये आता मला सुद्धा हे पटलेलं आहे. लवकरात लवकर आपण आता चोरोटी भरून घेऊ. जे काही आहे ते चोरोटीचं सत्य आता लवकरात लवकर आपण आता करून घेऊया फंक्शन, असं म्हणत ही चर्चा चालू असते. आणि त्यावेळेला मालती म्हणते, यावेळेची चोर ओटी मात्र आता आमच्याकडेच झाली पाहिजे. यावरती नानासाहेब म्हणतात, अहो असं काय करताय? त्यावरती आता मालती म्हणते, कसं आहे ना, त्या निमित्ताने तरी तुम्ही आमच्याकडे याल. तुम्ही कधी नानासाहेब आणि सुमित्राताई तुम्ही कधी आमच्याकडे येतच नाही. यावर नानासाहेब म्हणतात, हे बघा, लेकीच्या मुलाचं बारसं असेल ना त्यावेळेला आम्ही तुमच्याकडे येऊच की, पण आत्ता सध्या चोरओटीचा कार्यक्रम आमच्याकडेच व्हायला पाहिजे. यावरती इकडे आता सारंग म्हणायला लागतो, हो हो, ही चोराची ओटी आहे ना शर्वरीताईच्या, ही चोराची ओटी आपल्याकडेच भरली गेली पाहिजे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे मालती म्हणते, अरे सारंग, चोराची ओटी नसते रे ती, चोर ओटी, चोर ओटी म्हणतात त्याला, आणि ती चोर ओटी आहे, चोराची ओटी नाही, असं म्हणत ती आता सारंगला समजवत असते. सारंग म्हणतो, अच्छा अच्छा, ती चोरोटी आता आमच्याकडे भरली गेली पाहिजे. इकडे तोपर्यंत फोन करून ज्योतिका ऐश्वर्याला सांगत असते, मॅडम आता त्या आमच्याकडे माझ्याकडे ना रिपोर्ट मागत आहेत, काय करू मी? यावरती आता ऐश्वर्या चिडते आणि तू इतकी पॅनिक का झालीस? तू जर का पॅनिक झालीस तर त्यांना संशय येईल की तू खोटं बोलती आहेस ते. यावरती म्हणते, मग आता काय करू मी, रिपोर्ट प्रेग्नेंटच नाही आहे ते मी रिपोर्ट कुठून देऊ? वेड्यासारखं काहीतरी तुम्ही आता करताय, मला सांगाल का काय करू ते? ऐश्वर्या म्हणते, हे बघ, तिकडे पॅनिक होऊ नकोस, त्या रिपोर्टचं सत्य किंवा रिपोर्टची मी तजवीज करेन, तू फक्त मी जे सांगते तेवढं करायचं.
असं म्हणत ऐश्वर्या तिला आता आपला प्लॅन समजावून सांगते आणि उद्यापर्यंतची मुदत मागून घे, उद्यापर्यंत खोटे रिपोर्ट तयार करून मी देईन तुला. असं म्हटल्यावर ती ज्योतिका म्हणते, नक्की ना, तुम्ही मला रिपोर्ट द्याल ना? यावरती ऐश्वर्या म्हणते, मी कधी काम कोणतं अर्धवट सोडत नाही, माझ्याकडे फुलप्रूफ प्लॅन आहे, तू फक्त पॅनिक होऊ नकोस, नाही त्यांना संशय येईल आणि उगाचच पॅनिकपणा करून सगळा प्लॅन फुकट घालवू नकोस, मी सांगते तसंच कर. आणि ती आपला प्लॅन आता ज्योतिकाला समजावून सांगते. इकडे तोपर्यंत शर्वरीला चिंता वाटत असते की काय चाललंय इकडे, इतका वेळ का ह्या ज्योतिकाला लागतोय. त्यावरती मग आता इकडे जानकी सांगते, खरं सांगू का शरुवंश, मला या मुलीवरती बिलकुल विश्वास नाहीये. शर्वरी म्हणते, असं करून चालणार नाहीये वहिनी, तुम्हाला कबूल केलेलं आहेस. असं म्हणत आता इकडे या मुलीचं बाळ आपल्याला घ्यायलाच पाहिजे आणि नाहीतर नाहीतर घरी आपण सगळ्यांना जे सांगितलंय ते आपण खोटे ठरू. ऋषिकेश विचार करत असतो, काय चाललंय ह्या दोघींचं. तोपर्यंत ज्योतिका तिकडे येते आणि ठीक आहे, माझ्या डॉक्टरांशी माझं बोलणं झालेलं आहे, माझे डॉक्टर उद्यापर्यंत हे रिपोर्ट देणार आहेत आणि उद्या हे रिपोर्ट दिले की मी तुम्हाला देते. यावरती जानकी म्हणते, ठीक आहे, मग जर का उद्याचे रिपोर्ट येणार असतील तर पैसेसुद्धा उद्याच मिळतील. यावरती ती सांगते, असं काही आपलं ठरलं नव्हतं, मी तुम्हाला म्हटलं ना की मी उद्या तुम्हाला रिपोर्ट देते, तुम्ही पैसे आज मला देऊन टाका ना, काय चाललंय तुमचं. असं म्हटल्यावर ती जानकी म्हणते, पण त्यावर शर्वरी म्हणते, वहिनी तू देऊन टाक पैसे, ती देणार आहे ना उद्या आपल्याला रिपोर्ट. असं म्हणत शर्वरी जानकीवरती प्रेशर आणते आणि जानकीचा नाईलाज होतो. त्यानंतर मग आता जानकी तिला पैसे देते. पैसे दिल्यावरती ही सगळी गोष्ट आता इकडे पाहत असतो तो म्हणजे ऋषिकेश. ऋषिकेश हे सगळं पाहत असतो आणि तो विचार करतो, या मुलीला किंवा या बाईला जानकी पैसे का देत आहे. पण हे देत असताना ज्यावेळेला जानकी कचरत असते किंवा पैसे द्यायला नकार देत असते तेव्हा ती आपल्या बॅगमधून एक नोटबुक काढते. त्या नोटबुकवरती लिहिते की मी मी ज्योतिका, मी माझं बाळ हे आता शर्वरी यांना देत आहे आणि याच्यावरती माझा कोणताही अधिकार राहणार नाही. बस झालं समाधान, ही घ्या, ही डायरी तुमच्याकडे ठेवा, ही चिठ्ठी तुमच्याकडे ठेवा. असं म्हणत ती जानकीला चिठ्ठी देते. चिठ्ठी कशाला, ही डायरीच ठेवा, कारण कसं आहे ना, ही माझ्या बॉयफ्रेंडची डायरी आहे आणि बॉयफ्रेंडची डायरी ही मी तुम्हाला देते आहे आणि आता त्याच्यामुळे तुमचा विश्वास बसेल की कदाचित या सगळ्यामध्ये मी खरं बोलती आहे आणि म्हणून ही डायरी ठेवा, ही डायरी ठेवा आणि मग तरी माझ्यावरती विश्वास ठेवा. असं म्हणत मग ती एका हाताने डायरी देते, दुसऱ्या हाताने पैसे घेते आणि आता ऋषिकेशला सगळ्या सत्याचा उलगडा झालेला असतो. ऋषिकेशला कळतच नसतं की आता हे पैसे हिला एक लाख रुपये दिलेत आणि याच्या आधीचे सुद्धा आता दोन लाख रुपये हिलाच देण्यात आलेले असतील. या गोष्टीला मात्र आता ऋषिकेशचा पक्का विश्वास बसतो. ऋषिकेश विचार करायला लागतो, नाही नाही, काहीतरी गडबड आहे. मग जानकी घरी येते. तोपर्यंत शर्वरी म्हणते, वहिनी झालं ना, तुझ्या मनासारखं झालंय ना? जानकी म्हणते अजूनही माझा या गोष्टीवरती विश्वास नाहीये, उद्या लवकरात लवकर तू आता रिपोर्ट आणून दे. असं म्हणत जानकी पैसे देऊन निघते. हे सगळं ऋषिकेश पाहतो. इकडे तोपर्यंत घरामध्ये चोर ओटीचा कार्यक्रमाची धामधूम चालू असते. कसं करायचं, काय डेकोरेशन करायचं, कुठे आता काय मागवायचं हे सगळं चालू असतं आणि छानपैकी आता सगळं करायचं असं चालू असताना ऐश्वर्या चहा आणि बटाटे वडे घेऊन येते आणि त्यावरती सुमित्रा म्हणते काय बटाटे वडे बनवलेस? ऐश्वर्या म्हणते कसं आहे, जानकी वहिनी घरात नाही, त्या असत्या तर त्यांनी सुद्धा अशीच उठबस केली असती ना, मग मला या सगळ्यामध्ये आता यांची उठबस करणं गरजेचंच आहे ना. जानकी वहिनींचं जे काही आहे ते मलाच तर चालवायला पाहिजे की. यावरती मग आता मालती म्हणते अरे वा, वडापाव तर छानच झालेले आहेत आणि खरं सांगू का तर आता सुमित्रा वहिनी तुमच्याकडे आल्यावरती नेहमी जानकीचंच कौतुक ऐकायला मिळ मिळतं. आज पहिल्यांदा तुमच्या धाकट्या सुनेने हे जे काही केलंय ना हे बघून तुमची धाकटी सून सुद्धा आता जानकीसारखीच इतकीच आवडीची सवडीची आहे हे मला समजलेलं आहे. खरंच म्हणजे हिचं कधी कौतुकच नाही झालं, हिच्या अंगात पण आता खूप गुण आहेतच की. यावरती मग आता सुमित्रा म्हणते गुण गुण म्हणजे काय विचारता, हिच्या अंगात तर अनेक कलागुण आहेत, तुम्हाला समजतील हळूहळू असं म्हणत आता इकडे थट्टा मस्करी चालू असते. आणि त्याच वेळेला आता इकडे मुद्दामच ऐश्वर्या विषय काढते आणि मग काय, शरुवंशांची ट्रीटमेंट कशी चालले आणि कोणत्या डॉक्टरांकडे चालले, ट्रीटमेंट व्यवस्थित चालू आहे ना? यावरती विक्रांत थोडासा गडबडतो, नाही आणि तिची ट्रीटमेंट कुठे चालू आहे मला खरंच काही माहिती नाही आहे असं बोलून बसतो. त्यावरती ऐश्वर्या म्हणते असं काय करताय, कुठे ट्रीटमेंट चालू आहे तुम्हाला खरंच माहीत नाही आहे? यावरती तो म्हणतो नाही नाही मला खरंच माहीत नाही आहे, म्हणजे मी तिला एक दोन वेळा विचारण्याचा प्रयत्न केला पण पण या सगळ्यामध्ये तिने आता सांगण्यासाठी नकारच दिला. ती मला बोलली की काही नाही चालले एका ठिकाणी ट्रीटमेंट. यावरती ऐश्वर्या म्हणते असं कसं, म्हणजे कुणाला जर का हे तुम्ही सांगितलं ना तर हसतील तुम्हाला. म्हणजे या सगळ्यामध्ये आता तुम्ही एक नवरा म्हणून आता जर का बायको कोणत्या डॉक्टरकडे ट्रीटमेंट घेते हे जर का तुम्हाला माहीत नसेल तर काय कमालच झाली. सारंग म्हणतो हो हो, एक नवरा म्हणून तुम्हाला माहिती असलं पाहिजे ना की नक्की या सगळ्यामध्ये ट्रीटमेंट कुठे चालू आहे, ती डॉक्टर व्यवस्थित आहेत ना, काय आहेत. यावरती आता इकडे सांगायला लागतो विक्रांत, मुळातच आपण या गोष्टीसाठी कशाला संशय घ्यायला पाहिजे, ट्रीटमेंट चालू आहे, ती या ठिकाणी जाते, हेच माझ्यासाठी व्यवस्थित आहे, बस ना, ते कुठचे डॉक्टर आहेत हे जाणून मी तरी काय करणार आहे असं म्हणत मग मात्र या सगळ्यामध्ये आता इकडे ज्या वेळेला विक्रांत शर्वरीची बाजू घेतो त्यावेळेला मग आता इकडे म्हणायला लागते लगेचच मालती नाही नाही मला ना ऐश्वर्याचं म्हणणं पटलेलं आहे, ऐश्वर्या जे काही म्हणते ना ते बरोबर आहे, डॉक्टर कोणता आहे काय आहे हे आपल्याला जाणून घेतलं पाहिजे ना, म्हणजे कसं आहे डॉक्टर व्यवस्थित आहे की नाही ही सुद्धा गोष्ट आपल्याला समजेल की, असं म्हणत मालती बरोबर ऐश्वर्याच्या बोलण्यात येते. त्यावरती मग आता इकडे ऐश्वर्या सांगायला लागते तुम्ही काही चिंता करू नका, जानकी वहिनी आहेत ना त्याच्यासोबत, जानकी वहिनी आणि शरुवंश आल्या ना की मग आपण त्यांना विचारूया ना की नक्की काय सत्य आहे ते.
असं म्हणत असताना जानकी आणि शर्वरी येतात आणि त्याच वेळेला मग आता इकडे ऐश्वर्या म्हणते, ह्या काय, ह्या बघा आल्या. त्यावरती मालती म्हणते, काय ग, तुम्ही डॉक्टरांकडे गेला असाल ना, रिपोर्ट वगैरे आले असतील ना? आता शर्वरी लगेचच खोटं बोलायला लागते की हो, म्हणजे दोन दिवसात उद्या रिपोर्ट येणार आहेत उद्या. म्हणजे तिला आता ज्योतिका जे रिपोर्ट देणार तेच रिपोर्ट ती इकडे दाखवण्याचा विचार करते, म्हणून पटकन बोलून बसते की उद्या उद्या रिपोर्ट येणार आहेत. यावरती आता मालती म्हणते, अच्छा रिपोर्ट उद्या येणार आहेत का, आणि डॉक्टरांचं नाव काय? डॉक्टरांचं नाव काय म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच शर्वरी गडबडते, पण थोड्याच वेळासाठी. दुसऱ्या क्षणाला खोटं बोलत शर्वरी सांगायला लागते, डॉक्टरांचं नाव ना, डॉक्टरांचं नाव माने, डॉक्टर माने, खूप चांगले डॉक्टर आहेत, खूप चांगले गायनाकोलॉजिस्ट आहेत, त्याची काही काळजी करू नका आणि उद्या रिपोर्ट आले ना की सगळं छान होणार आहे. त्यावरती मग मात्र आता सगळेजण तिच्यावरती विश्वास ठेवतात. इकडे तोपर्यंत ऐश्वर्या ज्योतिकाला भेटायला येते. ज्योतिका म्हणते, काय हे, मला तुम्ही कुठच्या प्रकरणात अडकवलं? म्हणजे या सगळ्यामध्ये मला तर कळतच नाही आहे की ती जानकी आणि ती शर्वरी यांच्या प्रश्नांची उत्तरं कशी देऊ आणि उद्या त्यांना रिपोर्ट तरी कसे देऊ, हे मला खरंच कळत नाही आहे. यावरती मग आता जानकी सांगायला लागते, इकडे ऐश्वर्या सांगायला लागते, बघ मी ऐश्वर्या आहे, जरा थांब थांब, मुळशी एक्सप्रेस किती बडबड बडबड करते असते, हे घे रिपोर्ट. असं म्हणत ती आता खोटी फाईल ज्योतिकाच्या हातात ठेवते. ज्योतिका खोटी फाईल घेते आणि अरे वा, तुम्ही तर खोट्यासारखे खरे रिपोर्ट तयार केलेत की, याच्यावरती माझं नाव पण आहे आणि सगळं पण आहे. ऐश्वर्या म्हणते, मी ज्या वेळेला काम करते ना त्यावेळेला मी असं काम करते ना की तुम्हाला कोणत्याही बाबतीत तुला शंका नको. ठीक आहे, मिळाले रिपोर्ट, उद्याच्या उद्या ते रिपोर्ट दे आणि जास्त पॅनिक करणं बंद कर. ती जानकी खूप हुशार आहे, तिला जर का संशय आला तर मात्र आपलं भांडं चालू व्हायच्या आधीच फुटेल, ही गोष्ट लक्षात ठेव. असं म्हणत ऐश्वर्या ज्योतिकाला समजवत असते. ज्योतिका म्हणते, त्याची तुम्ही काळजीच करू नका, सगळं काही ठीक होणार आहे, येते मी. यावरती मग आता इकडे सांगायला लागते ऐश्वर्या, ए मुळशी एक्सप्रेस कुठे चाललीस? म्हणजे आता मी तुला दिले ना पेपर, पैसे, मला पैसे कुठचे दे, कोण देणार आहे? यावरती मग मात्र ती सांगायला लागते, पैसे कसले पैसे? असं म्हटल्यावरती इकडे आता ती सांगते, एक लाख रुपये आज घेतलेस ना, त्यातले फिफ्टी पर्सेंट पन्नास हजार माझे ना, ठरलंय ना आपलं. असं म्हटल्यावर ती म्हणते, हो हो मी विसरेन कसे, मी तुम्हाला हे काय तुमचे पन्नास हजार आत्ता देत होते, हे घ्या बरं तुमचे पन्नास हजार. असं म्हणत ती आता तिला पन्नास हजार देते आणि त्यानंतर निघून जाते. इकडे तोपर्यंत ऋषिकेश रूममध्ये येऊन विचार करत असतो, तो म्हणजे जानकी असं का वागली. आणि तितक्यात जानकी येते आणि ती म्हणते, ऋषिकेश खाली सगळेजण डोहाळ जेवणाच्या कार्यक्रमाची चर्चा करतायत ना, ओवी सुद्धा म्हणत होती की मला नवीन ड्रेस पाहिजे. मी तिला म्हटलं की नवीन ड्रेसची काय गरज आहे तुला, पण ती काही ऐकायला तयारच नाहीये. मला खरंच कळत नाहीये की तिला काय करू ते. असं म्हणत ती आता असं जेवण तसं जेवण डोहाळ जेवणाची चर्चा करत असते आणि ऋषिकेश मात्र शांत असतो. त्यावरती ती म्हणते, ऋषिकेश काय झालं, तुम्ही असे का माझ्याकडे पाहताय? यावरती ऋषिकेश म्हणतो, जानकी तू जे काही खोटं वागती आहेस ना त्या खोट्याच्या बद्दल आता मला इकडे दिसतं आहे, तुझ्या चेहऱ्यावरती मला ते खोटं दिसतं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे जानकी म्हणते, काय बोलताय तुम्ही? यावरती ऋषिकेश म्हणतो, काय बोलतोय? अगं आज मी तुला पाहिलं त्या बाईला एक लाख रुपये देताना, एक लाख रुपये देताना मी तुला पाहिलेलं आहे आणि त्याच्या आधीचे दोन लाख रुपये हे पण तू तिलाच दिले होतेस ना. आता जानकी तुटते. जी गोष्ट तिला आता बरेच दिवस ऋषिकेशला सांगायची असते ती ऋषिकेशला समजल्यामुळे तिच्या मनावरचं ओझं हलकं होतं आणि ती रडायला लागते आणि रडता रडता म्हणायला लागते, खरं सांगू का ऋषिकेश, तर मी या सगळ्यामध्ये तुम्हाला कधीपासून ही गोष्ट सांगण्याचा विचारच करत होते. मी तुम्हाला कशी सांगू, काय सांगू हा विचार करत असताना आज माझ्या मनावरचं ओझं हलकं झालेलं आहे. तुम्हीच या सगळ्यामध्ये आता ह्या गोष्टी क्लिअर केल्या म्हणून मला इतका आनंद होतोय म्हणून सांगू ना, तुम्ही खरंच हे सगळं क्लिअर केलं आणि त्यामुळे त्यामुळे मला आता बोलायचं आहे. यावरती ऋषिकेश म्हणतो, काय बोलायला काय उरलंय? मला त्यावेळेला संशय वाटला की आधी पण पैसे याच बाईला दिले असतील, आत्ता पण पैसे त्याच बाईला देतेस, म्हणून मी या सगळ्यामध्ये ती चिठ्ठी पाहिली, त्या चिठ्ठीमधलं सगळं सत्य मला समजलंय. जानकी माफी मागायला लागते आणि ऋषिकेश मी काय सांगते ते ऐका ना, मी तुम्हाला सगळं खरं खरं सांगणारच होते. मी या सगळ्यामध्ये आता तुमच्यापासून लपवणार नव्हते, पण मला शर्वरी वंसंनी वचन दिलं होतं. मग घडलेला सगळा प्रकार ती आता सांगायला लागते. घडलेला सगळा प्रकार सांगायला लागल्यावरती ती आता म्हणायला लागते, खरं सांगू का तर ना शर्वरी वंसंनी या सगळ्यामध्ये आता माझ्याकडून वचन घेतलं. ती मुलगी त्या दिवशी आम्हाला दिसली, मुलगी दिसल्यावरती मग आता इकडे आम्ही तिला विचारलं की नक्की काय झालं, तिने घडलेला प्रकार सांगितला. शर्वरी वंसनी तिच्याकडून बाळ घेतलं आणि ते पैसे देण्याचं कबूल केलं. तेच दोन लाख रुपये मी तिला दिले आणि आत्ता तेच एक लाख रुपये दिले. पण मला ना तुम्हाला सगळ्यांना फसवायचं नव्हतं, मला सगळं सगळं जे काही सत्य आहे ते सत्य तुम्हाला सांगायचंच होतं. आणि खरं सांगू का तर माझी हिंमत होत नव्हती, आज तुम्ही बोललात म्हणून हे सत्य समोर आलेलं आहे. मग आता ऋषिकेश तिच्यावरती विश्वास ठेवतो. विश्वास ठेवून मग आता ऋषिकेश या सगळ्यामध्ये आता इकडे तिच्यावरती विश्वास ठेवून मग म्हणायला लागतो, ठीक आहे, मी तुझ्या म मनासारखं करायला तयार आहे, तू माझी साथ दे, कारण काहीही झालं तरी आता इकडे शरूला न्याय देऊन देणं गरजेचं आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे लगेचच दोघांचं ठरतं की या सगळ्यामध्ये आता तिला धडा शिकवायचा आणि मास्टर माइंड शोधायचं. तोपर्यंत ऐश्वर्याचं प्लॅनिंग चालू असतं की काहीही झालं तरीसुद्धा आता ह्या जानकीला आणि या शर्वरीला मी धडा शिकवणार, जा शर्वरीच्या प्रकरणामध्ये मी जानकीला अडकवणार. मग त्याच वेळेला पुढचं प्लॅनिंग ठरतं. जानकी त्या बाईला एकटीला भेटायला बोलवते. ज्या वेळेला ती एकटीला भेटायला बोलवते त्यावेळेला तिकडे आता डिस्टर्ब करण्यासाठी शर्वरी नसते. मग ती म्हणते, मला तू एक सांग ज्योतिका, जर तुझा बॉयफ्रेंड परत आला आणि त्याने तुला एक्सेप्ट केलं तर एक्सेप्ट केल्यावरती सुद्धा तू आता तुझं बाळ शरू बन्सलला देशील की त्याच्यासोबत संसार करशील? यावरती ती म्हणते, काय हा प्रश्न आहे? मला ह्या प्रश्नाबद्दल काहीही बोलायचं नाही आहे, मी चालले. असं म्हणत असताना ऋषिकेश येतो आणि मग जानकी म्हणते, बरं झालं इन्स्पेक्टर साहेब तुम्ही आलात ते, बरं झालं तुम्ही आलात, पकडा हिला. मग आता तो सांगतो, खरं खरं सांग, काय आहे हे सगळं, पकडू तुला की ह्याच्यामागे कोण मास्टर माइंड आहे ते तू मला आम्हाला सांगशील? असं म्हणत आता इकडे ऋषिकेशने जबरदस्त हल्लाबोल केलेला असतो आणि ती मुलगी गडबडते. ऋषिकेशने या सगळ्यामध्ये आता तिला रंगे हात पकडत बरोबर अडकवत तिला ट्रॅपमध्ये घेत तिच्या तोंडून सत्याचा असा काही उलगडा आता केलेला आहे की ती आता ऐश्वर्याचं नाव सांगून बसणार आणि ऐश्वर्या सगळ्याची मास्टर माइंड समोर.